मातंग न्याय हक्क परिषदेस पट्टणकोडोली पंचक्रोशीतून हजारो बांधवांचा सहभाग होणार. पट्टणकोडोली, तालुका हातकणंगले, Republican party of India Athawale गट कोल्हापूरच्या वतीने तसेच केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री यांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रभर सुरू असलेल्या मातंग न्याय हक्क परिषदेच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्ह्यातील मातंग समाज एकवटण्याच्या दृष्टीने भव्य परिषद 17 मे 2025 रोजी सायंकाळी 4 वाजता ऐतिहासिक बिंदू चौक, कोल्हापूर येथे आयोजित करण्यात आले आहे. या परिषदेला पट्टणकोडोली पंचक्रोशीतील हजारो बांधवांचा सहभाग अपेक्षित आहे. या परिषदेच्या अनुषंगाने नियोजन बैठक आज पट्टणकोडोली येथे RPI युवक आघाडीचे जिल्हाध्यक्ष अविनाश शिंदे दादा यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. यावेळी उपस्थित बांधवांनी फटाके फोडून आणि पारंपरिक औक्षण करून दादांचे स्वागत केले. कार्यक्रमात स्वागत भाषण करताना समाजाचे युवा नेते निखिल बिरांजे यांनी उपस्थितांचे मनपूर्वक स्वागत केले. तर मातंग समाजाचे नेते खंडू दाभाडे यांनी भावनिक आणि संघर्षमय मनोगत करत सांगितले की उत्तम दादा आणि अविनाश दादा यांच्या नेतृत्वावर आमचा ठाम विश्वास आहे. समाजावर अन्याय होतो तेव्हा हेच नेते आमच्या पाठीशी ठामपणे उभे राहतात. मातंग समाज लढाऊ असूनही त्याला संधी मिळाली नाहीत. उच्च शिक्षण, सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात समाज अजूनही मागे आहे. म्हणूनच आत्मसन्मान, सामाजिक न्याय व ऐक्याच्या उद्देशाने ही परिषद आयोजित करण्यात येत आहे. आम्ही कडोली, हुपरी, रांगोळी, इंगळी, तळंदगे परिसरातून मोठ्या संख्येने हजेरी लावणार आहोत. कार्यक्रमास RPI IT सेलचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब कांबळे, हातकणंगले तालुका उपाध्यक्ष अनिल कांबळे यांची उपस्थित होती. त्यांनी सांगितले की मातंग समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी जी जबाबदारी दिली आहे ते आम्ही यशस्वीरित्या पार पाडणार आहोत. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन निखिल बिरांजे यांनी केले, तर सर्व उपस्थितांचे आभार मानले. मातंग समाजातील युवक, माता बहिणी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.